उगार शुगर जिमखान्याच्या वतीनं क्रिकेट स्पर्धा, कारखाना ऑफिसर टीमनं स्पर्धा जिंकली. गणेश उत्सवानिमित्त उगार साखर कारखाना ऑफिसर क्रिकेट स्पर्धा उगार शुगर जिमखाना प्रत्येक वर्षी आयोजित करते. यावर्षी आयोजित केलेल्या स्पर्धेचे उद्घाटन जिमखान्याचे जनरल सेक्रेटरी RB Shengunshi, joint secretary PA Satarkar यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उगार शुगर वर्क्सचे अधिकारी उपस्थित होते.
या क्रिकेट टीममध्ये कारखान्यातील अधिकाऱ्यांचे दोन गट तयार केले. सेंट्रल ऑफिस टीम व कारखाना ऑफिसर टीम या दोन्ही गटात मॅच खेळवण्यात आली. यात कारखाना ऑफिसर टीम जिंकली. गणेश उत्सवानिमित्त उगार शुगर जिमखान्याच्या वतीनं विविध स्पर्धा आयोजित करण्यात येतात. यावेळी विविध सांस्कृतिक मनोरंजन, नृत्य, नाटक असे कार्यक्रम आयोजित करण्यात येते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.